नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक एकवीस डिसेंबरच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी टी एम टी बार्स. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. आता गडहिंग्लजमध्ये वृक्षतोडीवरून रंगला जनता दल राष्ट्रवादीत कलगी तुरा. राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित केली आहे प्रश्नांची मालिका आणि दिलाय जनता दलाच्या पदाधिकाऱ्यांना स्पष्ट इशाराही. आजरा तालुक्यात वाघापाठोपाठ हत्तींचं नुकसान सत्र, शेतकरी त्रस्त, प्रतिबंध करण्याची होतीये मागणी. लालपरी विद्यार्थ्यांची झाली डोकेदुखी, कारवेत विद्यार्थ्यांनी कोकणातील बसेस रोखल्या. सर्व आगार प्रमुखांना निवेदन देऊन उपाययोजना करण्याची करण्यात येणार मागणी. आजरा आठवडा बाजारात लावली शिस्त, अन्याय निवारण समितीचे कौतुकास्पद प्रयत्न. ढोलगरवाडीत वारकरी कीर्तन संमेलन संपन्न. चांगला समाज निर्माण करणं हे संप्रदायाचं कार्य, इंद्रजित देशमुख. तीस महिला हरिपाठ मंडळांचा सहभाग. लोणंद इथं झालेल्या विभागीय डॉजबॉल स्पर्धेत जागृती हायस्कूल गडहिंग्लजच्या मुलींचा संघ तृतीय क्रमांकावर. कोल्हापूर जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करत स्पर्धेत दमदार कामगिरी. तेजश्री पोटजाळे आणि संघ सहकाऱ्यांचं यश कौतुकास्पद. डॉक्टर चंद्रकांत पोद्दार यांना गंगूबाई गुरव संकीर्ण साहित्य पुरस्कार जाहीर. परिघाच्या रेषेवर ग्रंथाला दुसरा प्रतिष्ठित पुरस्कार. ग्रामीण साहित्य संमेलनात पाच जानेवारी रोजी होणार सन्मान. ज्ञानदीप प्रबोधिनीच्या झेपचे आजऱ्यात चोवीसला उद्घाटन. माजी राजदूत ज्ञानेश्वर मुळे यांच्या हस्ते होणार सोहळा संपन्न. आणि चिकाटी आणि अपार कष्टांनी यश खेचून आणता येतं, जे बी पाटील. व्ही के चव्हाण पाटील महाविद्यालयात विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन.